पुढचा भाग, भाग तिसरा, उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा. आता त्याच्यामध्ये यशसची धम्मदीक्षा. आता यशस म्हणजे कोण? तर वाराणसी नगरात एक राहणारा हा राजपुत्र होता. तो वयाने तरुण होता, तसेच तो अत्यंत देखणा होता. त्याच्या आई वडिलांचा तो अत्यंत लाडका होता, लाडका मुलगा होता. तसे त्याच्याकडे फार मोठा लवाजमा होता. त्याच्या आई वडिलांची फार अमाप संपत्ती होती. तसेच त्याचे, त्या राजकुमाराचे अंतपूर सुद्धा फार मोठे होते आणि तो त्या अंतपुरामध्येच आपलं नृत्य, गायन इत्यादी अशा प्रकारचं विलासात, ऐशआरामामध्ये तो जीवन जगत असे. पण काही काळ लोटल्यानंतर त्याला ह्या अशा प्रकारच्या जीवनाची शिशारी आली. त्याला घृणा वाटू लागली आणि तो स्वतःशीच म्हणू लागला की हे असं जीवन जगण्यापेक्षा, याच्याही पेक्षा आपल्याला एखादा चांगला मार्ग नाही का मिळू शकणार जीवन जगण्याचा? आणि मग तो विचार करू लागला, तर त्याला काहीच कळत नव्हतं. विचार करण्यात काही त्याला मार्ग दिसत नव्हता. आणि मग म्हणून त्याने आपल्या आई वडिलांचं घर सोडण्याचं ठरवलं. आणि मग एका रात्री त्याने पित्याचे घर सोडले. पित्याचे घर सोडले आणि तो भटकू लागला, इकडे तिकडे भटकू लागला आणि फिरता फिरता तो ऋषीपतनाच्या दिशेने चालू लागला. आता काय करावं, थोडा पुढे चालत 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 गेला, त्याला थकवा आला. थकवा आल्यानंतर तो एका झाडाखाली बसला आणि झाडाखाली बसल्यावर तो स्वतःशीच पुटपुट करू लागला, स्वतःशीच बोलू लागला की आता काय करायचं, मला मार्ग कुठे भेटणार, मी कुठे आलोय, अरे रे केवढं मोठं हे संकट, आता मी कसा बाहेर पडू, या गर्तेतून कसा बाहेर पडू, असं म्हणजे त्याला अनेक प्रश्न पडले. आणि तो एकदम असा जसं काय आक्रोश करत होता, त्याला काही सुचत नव्हतं. आणि त्याच वेळेला तथागत बुद्धांनी